दीडचा नेला.
बघा कोली नेकलेस हार, एक हार घेतला. हा कानातला साडेतीनशे रुपये. ही सुद्धा एक डिझाईन आहे, मस्त वाटतं ना. ब्लॅक मनी जास्त आहेत ना. तर इथं आहे साडेसातशेला.
अभी आपके सामने मैंने मना किया ना, मालूम है इनको मेरा डिस्प्ले खराब.
हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज चालले आहे मालाड येथे, कारण की तिथे खूप सारे शॉप्स आहेत ज्वेलरीचे, आपले खोटे दागिने म्हणू शकतो किंवा इमिटेशन ज्वेलरी म्हणू शकतो. तर तिथे खूप सारे शॉप आहेत, तर तिथे शॉपिंग करण्यासाठी आम्ही चाललो आहोत किंवा बोलूया की पाहण्यासाठी काय काय आहे. मी ऐकले की तिथं स्वस्त पण भेटतात आणि खूप सुंदर सुंदर डिझाईनसुद्धा आहेत. तर ते मार्केट आपण आज टूर करणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि नवीन असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला, मी चालली आहे, निकिता चालली आहे आणि निकिता मामी आणि मामा I think so. तर आम्ही सर्व चाललो आहोत मालाड येथे. तर चला. तर आम्ही निघालो आहोत. ट्रेनने न जाता ओला बुक करून घेतले आहे. त्यामध्ये आम्ही चाललो आहोत जाण्यासाठी मालाडला.
ते जास्त
जर इकडे तुम्हाला ट्रेनने जा जायचं असेल तर चार ट्रेन बदली करून जायला लागतो, त्यापेक्षा ओला करून गेलेला खूप चांगला आहे. तर जायला लागणार आहे दोन तास. तर चला भेटूया पुढे. तर आता आम्ही मालाडला पोहोचलो आहोत. ही कॅबमध्ये बुक करून आलेलो होतो आणि इथे बघा सगळे पब्लिक आमची. <laughs> तर बघा इथून शॉपिंगची दुकाने चालू झाली आहेत. इथे सर्व आहेत स्टोअर. तर समोर आहे स्टेशन. तर ट्रेनमधून आल्यावर तिथून येता येईल, पण त्याच्यासाठी चार ट्रेन बदलून यायला लागेल. आणि इथं समोरच आहे मार्केट. तर बघा साईनाथ महानगरपालिका मंडई इथून चालू होतो मार्केट. आपण आता जाणार आहोत पहिला गंठणे पाहायला आणि इथून मार्केट स्टार्ट होत आहे. इथे सर्व मार्केट स्टार्ट झालेलं आहे. सर्व काही आहे उपलब्ध इथे, कपडे वगैरे. मग साड्या, लेहंगा चोली वगैरे सर्व. यापी नाही <laughs> त्याचे तो नाही घेतला साड्या बिड्या ते.
लेहंगा चोली यो बॉम्बे मार्केट सारखंच आहे. मस्त आहे ते लेहंगा चोली.
घेतला आणि लेहंगा घेतला.
हे सगळं
बोलो, साड़ी चाहिए था, बोलो.
बघा, मस्त आहे.
यो माझा सरारा यो घेतला आहे
हा पहिला वाला. ब- साड्या पण मस्त मस्त आहेत.
मी तिथून घेतला सरारा, तिथून मागून सरारा घेतला.
हो, मस्त मस्त आहेत. हा, तर आता आपण कपड्याच्या मार्केटनं बाहेर आलो आहोत. आता समोर आहे ज्वेलरी मार्केट. तर बघा, इथे ज्वेलरी आहेत सर्व, तर ते पाहूया आता आपण. इथून स्टार्ट झालेले आहेत. तर इथं बघा, ज्वेलरीचे शॉप्स आहेत.
ही सगळी ज्वेलरीची दुकान आहे.
तर बघा, हा पण शॉप मस्त मस्त डिझाईन वाले आहेत. गंठन आहेत, जाम भारी भारी डिझाईन आहेत. बघा, इथं गंठन वगैरे आहेत. आणि मामी बघताय, काय बोलताय याला, ओलियार
कोली हार
नया
घालूनचे दाखव.
दाखव.
सिम्बोरी वाला.
शंभर आहे बघा, तो बघा, यो एकवीर आहे. अकरा बघा, दीडचा नाही
बघा, कोली नेकलेस हार. एक हार घेतला बस, काम पच्चीस, अख्खा गला भरला. गंठन सुद्धा गंठन सुद्धा घातलेले आहे.
कोलीन बाय
गंठनच्या डिझाईन पण खूप छान आहेत इकडे.
जे काय आता
बघा किती पॅटर्न आहेत. ते ना बघा, खूप छान छान आणि जामात डिझाईन.
हीच आहे ना? हा, हीच आहे, ही तीच आहे.
आणि जशी घेऊ मोठी तशी प्राइस आहे. याची प्राइस किती आहे?
इसका ये चार हजार का,
हा, हे आहे चार हजाराचे.
बड़ा वाला पाँच हजार का भी है.
बघा, डिझाईन खूप आहे.
ये लो, ये बड़ा पाँच हजार.
मी पाच हजार वाले. ही सुद्धा एक डिझाईन आहे.
ले.
मस्त वाटतं ना, ब्लॅक मनी जास्त आहेत ना.
और उसे दो का
याची किती प्राइस है? इसका कितना प्राइस है?
हे नवीन आहे ना पॅटर्न?
हम्म इसका क्या प्राइस?
ये लो, ये पहनो उसके ऊपर
इसका इसका प्राइस क्या?
मस्त लगेगा.
ही मस्त घातलंय बाबा.
रजवाड़ी रजवाड़ी डिस्काउंट चार हजार
चार हजाराचे. मस्त आहे ना?
डिमांड है
इसका कितना है?
इसका. ये फाइव थाउजेंड.
पाच हजार.
हे जाम मोठं वाटतात.
Five thousand only, five thousand.
पचास तोला, पचास तोला.
नहीं, ये तेरह हजार का है.
किती?
कोणचा ये?
ये वाला. हाँ.
ये तेरा हजार.
तेरा हजार.
जे जे जेत का
तेरा हजार.
बाबा बाबा ये वा.
आई बघू घालून बघते.
बाबा
घालायला येईल का? जावायला येईल का? घालायला चालेल.
नाही की आपण प्राइस काढू ना पहिला, चांगलं वाटतं की असं.
ताई, मला फोटो पाठवा.
ही का ते वीस हजार
ब्लॉग मध्ये नका टाकूया.
टेकला ब्लॉग मध्ये.
ब्लॉग बी सगळं चालेल.
नाही, फोटो काढा.
ही बघा पचास तोला.
आहे बघ, इथं बघा पॅटर्न आहेत नाही हारचे.
हो, तुला कोणीच नको नाही.
हा कानातला साडेतीनशे रुपये आणि हा अडीचशे ना.
हा, याच्यात व्हरायटी पण आहेत, जशा घेऊ तशा.
हा, खूप सारे डिझाईन आहेत. साडेतीनशे मध्ये हे सर्व डिझाईन आहेत.
हे मस्त वाटत.
हम्म. बघा इथं किती दुकानं आहेत आणि डिझाईन एवढे आहेत की संपत संपणार नाही एवढे डिझाईन. अलग अलग प्रकारे आहेत, खूप मस्त डिझाईन आहेत.
नहीं नहीं, ये मनी का खाली एक लाइन हजार रुपये का ही होता है.
जरूर या तुम्ही. सुद्धा शॉप आहे, इथं पण डिझाईन आहेत. चला पुढे जाऊया आपण. तेव्हा याने कमी नाही केले, आता पुढे जाऊया. मी दुसऱ्या दुकानात आलेलो आहोत आणि इथे ह्या डिझाईन आहेत आणि यांची प्राइस किती होते?
ये मस्त है.
वेगळे वेगळे प्राइस.
टू थाउजंड सिक्स हंड्रेड.
ये देखिए,
दोन हजार सहाशे रुपयाचे आहेत या.
ते नको तशी खोल्या.
आणि याचं नाव आहे
शॉपचा
शॉप का नाम चेंज होगा, चेंज होगा, चेंज होगा.
सर चेंज होगा.
चेंज.
ओके.
ये मेरा बोर्ड वाला को दिया हुआ है तब से वो.
ये काय है? इसका कितना प्राइस है?
ये हमने बोला ना, बस वो लास्ट दे दूंगा.
ये बड़ा है ना, ये छोटा है?
कितना?
सेम सेम
सेम ही है.
तेवढ्यालाच आहे.
वो बड़े छोटे में मत जाओ, ये डिजाइन वाला है, ये प्लेन.
वन पीस आणि इथं विविध प्रकारचे ब्लाऊज. आणि इकडे आहेत खूप सुंदर प्रकारचे ड्रेस आणि त्यांचे प्राइस सुद्धा दिलेले आहेत पंधराशे, बाराशे असे वेगवेगळ्या प्रकारचे.
कौन सा पसंद आ रहा है? चॉइस करो, अरे हो जाए.
चल पुरा.
दोघींची पसंत नाही बरीशी.
तर इथं आहे साडेसातशेला.
तो देखो अभी आपके सामने मैंने मना किया था, मालूम है इनको, मेरा डिस्प्ले खराब करके गए, वापस आए.
आता काय बोलला, आता काय झालं?
आप ब्लू एक खोला था ना, ब्लू कलर का एक.
मस्त आहे ना.
सातशेला.
हा, ये कलर तो
इसका रेट, ओरिजिनल रेट मैडम पैंतीस सौ तीन हजार रुपये भाव है इसका मार्केट में सब.
नाही बरी वाटत ती, मस्त वाटते ना
हे पण सातशेलाच.
नाही.
पोपट. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशा शॉपिंग्स किंवा कुठले मार्केटचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहत राहतात. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care all. आमचे पैसे संपलेले आहेत, तर आम्ही भीक मागासाठी बसलेलो आहे. बघा केवढा सामान घेतलाय.
सस्ती आहे ही.
बघू आता किती पैसे जमतात, मग घरी जाऊ. <laughs>